आणखी किती वर्ष रखडणार सोलापुरातील हे काम?
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. Mobile अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस शून्य सात.
Solapur शहरातील चोपन्न मीटर रस्त्यावरील Avanthi Nagar येथील रेल्वे अंडरब्रिज आपण पाहतोय. गेल्या बऱ्याच वर्षापासून या पुलाचे काम रखडलं होतं. येस न्यूज मराठी वारंवार याचा पाठपुरावा केला. इथलं रेल्वे अंडरब्रिजचं काम होऊन देखील दोन वर्ष होत आले आहेत, तरीही महापालिकेला इथला अप्रोच रोड अद्याप करता आले नाही. या ना त्यांना त्या कारणानं वारंवार हा रस्ता रखडला आहे. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराज चौकापासून Avanthi Nagar ते रेल्वे अंडरब्रिज आणि या अंडर रेल्वे अंडरब्रिजच्या कामाची प्रगती आपण पाहतोय की खूप संत गतीनं असं हे काम सुरू आहे. त्यामुळे हे काम झालं तर आपण छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून सी एन एक्स हॉस्पिटलपर्यंत अवघ्या दोन ते तीन मिनिटांमध्ये जाऊ शकतो. मात्र महापालिका अधिकाऱ्यांनी या कामाकडे म्हणावं तेवढं लक्ष दिलं नाही. वारंवार या कामाला अडथळे निर्माण होत आहेत. कधी कोर्ट मॅटर असेल, तर कधी झोपडपट्ट्यांचा अडथळा असेल, तर कधी रेल्वे ट्रॅकच्या या पलीकडच्या बाजूला एका व्यक्तीची जागा ती वादातीत असेल, अशा या गोष्टीमुळे हे काम अद्याप प्रलंबित आहे. जवळपास दोन ते अडीच कोटी रुपयांचं हे रेल्वे अंडरब्रिजच्या खाली अप्रोच रोड करण्याचं काम आहे. याला डी पी डी सीमधून पैसे देखील दिले आहेत. मात्र हे काम अत्यंत सावकाश असं सुरू आहे. वास्तविक पाहता मार्च एप्रिलमध्ये हे काम पूर्ण होणं अपेक्षित होतं. सहा महिने उलटून गेले आहेत, कामाचा कालावधी देखील संपला आहे, तरीही हे काम पूर्ण झालेलं नाही. एका बाजूला फक्त आरी वॉलचं काम झालेलं आपल्याला दिसतंय आणि नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसामुळे या रेल्वे अंडरब्रिजच्या खाली जे पाणी साचले ते पाऊस संपून आठ दिवस झालं तरीही या ठिकाणचं पाणी अद्याप हटलेलं नाही. त्यामुळं जे नागरिक या भागातून ये जा करत होते त्यांची वाहतूक देखील आता बंद केली जाणार आहे. पत्रे लावण्याचं काम सुरू आहे आणि हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशी या भागातील नागरिकांची मागणी आहे. मात्र महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी, आयुक्तांनी देखील या ठिकाणची पाहणी केली तरीही हे काम पुढे सरकत नाहीये. त्यामुळे अजून किमान तीन महिने तरी हे काम होण्यासाठी लागेल. छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून अवंतीनगरपर्यंतच रस्ता चांगला आहे. त्यानंतर यशनगर असेल किंवा या रेल्वे अंडरब्रिजच्या खाली जायचं असेल तर पाहतो की आपण किती चिखल आणि किती दलदल निर्माण झाली आहे. त्यामुळं इथून ये जा करणाऱ्या नागरिकांना प्रचंड अशा या चिखलातून पाण्यातून ये जा करावं लागत होती, ते देखील आता बंद केलं जात आहे. या ठिकाणी पत्रे मारून इथला हा रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद केला जाणार आहे. Solapur शहरातील चोपन्न मीटर रस्त्याच्या या महत्त्वाच्या टप्प्याकडे महापालिका प्रशासन गांभीर्यानं पाहत नाही.
त्यामुळे कितीही वेळा हा रस्ता रखडला तरी त्याबाबत जेवढी तत्परता दाखवणं प्रशासनानं गरजेचं होतं तेवढी दाखवली जात नाही, म्हणून हे काम रखडलं जात आहे. वास्तविक पाहता दोन हजार सतरा पासून हा रस्ता रखडलाय. सुरुवातीला वीस कोटी रुपये अवताडे कन्स्ट्रक्शन यांना या कामाच्या पोटी दिले होतं, जे की अवंतीनगरच्या रेल्वे अंडर ब्रिज पासून पुढे सलगर वस्तीपर्यंत जाणारा हा रस्ता करायचा होता, तेही रखडलं. त्यानंतर रेल्वे अंडर ब्रिजचं काम रेल्वेच्या माध्यमातून केलं, त्या ठिकाणी अठरा कोटी रुपये महापालिकेने भरले, ते देखील काम वेळेवर झालं नाही. रेल्वे अंडर ब्रिजचं काम झालेलं आहे, गर्डर टाकून इथं ब्रिज तयार करण्यात आला आहे, मात्र अप्रोच रस्ता करण्याचं काम महापालिकेचं होतं, यासाठी डीपीडीसी मधून जवळपास अडीच कोटी रुपयांचा निधी दिला आहे, ते देखील काम वेळेवर न झाल्यामुळं हे काम रखडलेलं आपल्याला दिसतंय. त्यामुळे हे काम कधी होणार हे महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे देखील याचं उत्तर नाही. हे काम लवकरात लवकर झालं तर Solapur शहरात ज्या काही मिरवणुकामुळे वारंवार रस्ते थांबले जातात आणि पर्यायी मार्ग नसतो त्यांना एक बायपास रस्ता मिळेल, जो की छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून अवंतीनगर मार्गे पुढे या रेल्वे अंडरब्रिजच्या पुढे थेट आपण मंगळवेढा रस्ता किंवा सांगली रस्त्याला जाऊ शकतो. त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचं काम आहे. आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की Solapur शहरातील भैया चौकातलं म्हणजेच अण्णाभाऊ साठे चौकातलं जो काही शंभर दीडशे वर्षाचा पूर्वीचा पूल आहे तो पाडला जाणार असून नॅशनल हायवेच्या माध्यमातून तिथं पूल उभारला जाणार आहे. त्यानंतर मात्र जे काही दोन अडीच वर्ष काम चालणार आहे त्यावेळेस हा एकमेव रस्ता Solapur शहरवासियांना राहणार आहे. त्यामुळे हे काम तातडीने होणं गरजेचं आहे.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.